अहिल्यादेवींच्या विचारांचा वारसा येणाऱ्या पिढीनं पुढं चालवणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी केलं.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती बी ब्लॉक इथं उत्साहात साजरी केली. या कार्यक्रमाला रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, माजी नगरसेवक राजकुमार पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाच्या बी ब्लॉक इथं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवींच्या तैलचित्राचं अनावरण अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रुग्णालयातील पुरुष आणि महिला कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, भाजपचे माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
तेव्हा दिवस आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा साजरा करत आहोत. एक चांगला प्रोग्राम आपल्या हॉस्पिटलने केलेला आहे. फक्त माझं एकच मी सगळ्यांना सांगतोय की आता आम्ही लगेच 4-5 दिवसात करू की जे महापुरुष किंवा जे होऊन गेलेले त्यांनी काय योगदान दिलेलं आहे त्याचं जर आपण त्या फोटो खाली लावलं तर नक्कीच लोकांच्या वाचण्यात रोज येईल. कारण जयंती किंवा हे असे आपण वर्ष एकदाच करू, पण जे कोणी आमच्याकडे रुग्ण आहेत किंवा ते नातेवाईक आहेत तर त्यांचं कार्य जर आपण खाली लिहिलं गेलं तर त्याला पुष्कळ फरक पडेल. आणि आम्ही सगळे 4 दिवसात करू.
अहिल्यादेवींची जयंती साजरी होत असताना आपण फक्त प्रतिमा लावून चालणार नाही, तर त्यांचे जे विचार आहेत ते आपल्याला आचरणात आणणं गरजेचं आहे. कारण ह्या ज्या जयंत्या आपण साजऱ्या करतो, ह्या जयंत्या खऱ्या अर्थानं यांनी जे काम केलं आहे याचा गौरव करण्यासाठी आणि येणाऱ्या काळात आपल्यावर त्याचे संस्कार व्हावे आणि एक चांगली पिढी तयार व्हावी, हा खऱ्या अर्थाने या जयंतीचा अर्थ आहे. म्हणून येणाऱ्या काळात ही 300वी जयंती आज माननीय पंतप्रधानांनी पूर्ण देशभर साजरी करायला सांगितली. ही देशभर साजरी होत असताना अहिल्यादेवींचा सन्मान म्हणून 300 रुपयाचं एक नाणं, चांदीचं नाणं आज प्रकाशित केलं जात आहे.
श्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती आज त्यांची 300वी जयंती या ठिकाणी CIVIL HOSPITAL Chhatrapati Shri Shivaji Maharaj सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी आपण साजरी केली. या जयंतीचे औचित्य साधत आज या ठिकाणी आपण त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले. अहिल्या माता म्हणजे संपूर्ण जगासाठी एक आदर्श आहेत की एखाद्या स्त्रीच्या हातात कारभार दिल्यानंतर विविध पैलूंचा अभ्यास करून स्वकर्तृत्वाने ती स्वतःला कशी सिद्ध करते याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अहिल्यादेवी होळकर. आणि खऱ्या अर्थाने या सोलापूर विद्यापीठाला आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असे नाव देऊन आपण त्यांच्या कार्यकर्तृत्वाला एक प्रकारे मानवंदनाच दिलेली आहे असे मला वाटते.
आणि आजचा जो दिवस आहे तो महाराणी अहिल्यादेवी यांची 300वी जयंतीच्या निमित्तानं आम्ही त्यांच्या प्रतिमेचं पूजन आणि अनावरण आजच्या दिवशी केलेलं आहे. कारण अहिल्यादेवींची जी प्रतिमा होती ती आजपर्यंत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लावण्यात आलेली नव्हती. त्यामुळे त्यांच्या प्रतिमेचं पूजन आणि अनावरण करून त्यांच्या विचारांचा वारसा इथून पुढं आपण कसा जपावा आणि त्यानुसार चालावे ह्यासाठी आम्ही आजचा हा कार्यक्रम केलेला आहे.
आणि अहिल्यादेवींचं कार्य हे खूप मोठं आहे आणि ते कार्य सर्वश्रुत व्हावं किंवा सर्वांपर्यंत ते पोहोचावं आणि आता सध्याच्या युगामध्ये किंवा आता सध्याच्या वेळेला हे कार्य पुढं नेण्याची गरज आपल्या सर्वांची आहे किंवा नेणं आपलं सर्वांचं एक कर्तव्य आहे असं मला वाटतं. आणि हा जो काही समाज आहे धनगर समाज, यासाठी मोदी सरकारही कार्य करते किंवा सर्व देशभर कार्य किंवा जयंती आपण ही साजरी करतो.
यावेळी बिरुदेव खताळ, प्रतीश गावडे, सोमनाथ बंडगर, सागर निकम, ज्ञानेश्वर सुतार, विलास कुदनर, राजेश बंडगर, स्वामीनाथ पगडे, संध्या गावडे, विमल बंडगर, मधुकर देशमुख, सिद्धाराम वाघमोडे, वैभव माने यांच्यासह सिव्हिल हॉस्पिटलमधील पुरुष महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.